नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या थरारक अनुभवामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजची आपल्याला स्टोरी, कथा आणि भयानक अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरने ट्रक चालकाने पाठवलेली आहे. ट्रक चालक म्हणतो, मी एका पुण्याच्या ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होतो आणि त्याही वेळेस खूप रात्र झाली होती आणि त्यावेळेस माझी सर्वात मोठी चूक त्या व्यक्तीला लिफ्ट देण्याची होती. मित्रांनो, माझं नाव आहे ओमकार जोगदंड आणि मी पुण्यामध्ये एका ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये कामाला होतो. मित्रांनो, दररोजसारखंच मी आपल्या कामाला जाणार होतो, परंतु माझी परिस्थिती अशी होती, माझ्या घरी मला 2 मुलं आणि एक मुलगी होती आणि माझी बायको आणि मी. त्यांच्या शाळेचा खर्च आणि जे बाकीचं घरचं भाडं, बाकीची खायापिया लागणारे साधनं. मित्रांनो, मी या कामाला तरसलो होतो आणि मला काही चांगला पगारही भेटत नव्हता, त्यामुळे माझी ही तर मजबुरीच होती. परंतु जाऊ द्या, असंही काही मी तेवढं मला काम नव्हतं, कारण एक ट्रिप मारायची आणि घरीच राहायचं होतं, त्यामुळे मला काही तेवढं कामही नव्हतं. परंतु ते म्हणतात ना, जे आपल्याला दिसत नाही तेच असतं. आणि मित्रांनो, तसंच काय झालं त्या रात्री. मित्रांनो, तसा तर मला या भूतागीतांवर विश्वासच नव्हता, परंतु मग मला एक लक्षात यायचं, म्हणायचो जर देव असतात तर भूतही असतील, परंतु ते मला आतापर्यंत काही दिसलं नाही, त्यामुळे मी या गोष्टीत जरा मागेच होतो. परंतु ती रात्र माझ्यासाठी इतकी कठीण गेली की मी आजपर्यंत त्या कामाला कधी गेलोच नाही. दररोजच्यासारखं मी आपला डब्बा घेतला आणि कामाला जायला निघालो. मित्रांनो, मला तिथे जायला थोडा उशीरच झाला, कारण आमचा एरिया जरा खेड्यामध्ये येतो, त्यामुळे जरा इथे गाड्या वाहनांची सुविधा कमीच आहे. त्यामुळे मला जरा कामाच्या ठिकाणी जायला उशीर झाला आणि त्यावेळेस माझ्यासोबत येणारा होता माझा जोडीदार आणि मी. परंतु मला काही लक्षातच नाही समजलं. मी तिथे कामाच्या ठिकाणी गेलो आणि माझी एंट्री केली. तेवढ्यात म्हणलं मी, माझ्या ट्रकची मला चावी द्या. मित्रांनो, मी तेवढंच म्हटलं फक्त, तेवढ्यावरती म्हटले, अरे तुला जरा यायला उशीर झाला आहे, त्यामुळे आम्ही तुझ्या जाग्यावर एक दुसरा ट्रक चालक दिलेला आहे. तेवढं मी ऐकल्यावर माझ्या डोळ्यावर काही विश्वासच बसत नव्हता. म्हटलो, अहो साहेब, असं थोडी ना असते, मी आजचा थोडी ना माणूस आहे तुमच्या कामावर येणारा, मला 2-3 वर्ष झाले तो.
पण म्हटले, अरे काय करावं, तुझंही बरोबर आहे, परंतु जरा ती ट्रिप अर्जंट होती, त्यामुळे आम्ही दुसऱ्या ड्रायव्हरला धाडलं. बरं जाऊ द्या मग, आता काय राहिलं, तुम्हीही मला असे म्हणत आहात. बरं जाऊ द्या मग, आता मी कुठल्या ट्रकवर जाऊ? मी त्यांना एवढं विचारलं. ते म्हटले की आज तुला एका नवीन ठिकाणी जायचं आहे. नवीन ठिकाणी? अहो साहेब, मला जास्त रस्ते नाही माहीत, म्हणून मी एवढं म्हणत होतो तुम्हाला, आपल्या ज्या रोजच्या मार्गावर जातो मी त्याच मार्गावर मला धाडा. बरं. अहो साहेब, मी जास्त तिकडे कधी गेलो नाही, त्यामुळे मला काही माहिती नाही. बरं जाऊ दे, आता आजकाल काय साधा नाही जमाना, तुझ्याजवळसुद्धा मोबाईल आहे, ती बघत बघत जातो. अहो साहेब, त्या मोबाईलचं काय खरं आहे, त्याची कधीच मध्ये बॅटरी बंद होते तर पूर्ण मोबाईलच खराब होतो. मित्रांनो, माझा मोबाईलही अक्षरशः खराब झालेला होता. त्याला घेऊन 2-3 वर्ष झाले होते, त्यामुळे जरा त्याचा प्रॉब्लेम होता. मित्रांनो, माझी ट्रिप 10ची होती. मला आमच्या ठिकाणाहून 10 वाजता निघायचं होतं आणि तिथे बरोबर 5-6 वाजता पोचायचं होतं. आणि ते अंतरही माझ्यासाठी काही नव्हतं, ते बरोबर 70-80 किलोमीटरच असेल. त्यामुळे मी काही त्यांना नकार देऊ शकलो नाही. मी जरा गाडीचं मेंटेनन्सकडे जरा बघितलं आणि माझ्या जोडीदाराला फोन लावला. अरे म्हटलं, कधी येणार आहेस तू? तो म्हटला, अरे भावा, आज तर मी काय येऊ शकत नाही, जरा माझ्या बायकोची तब्येत खराब आहे. मी त्याचा हा शब्द ऐकून चक्कच झालो. काही वेळापूर्वीच 2-3 तासापहिले त्याला मी फोन लावलेला आणि तो म्हटला होता येऊ शकतो मी, काही तेवढा अर्जंट नाही. परंतु त्याचा ऐन वेळेवर धोका भेटला, त्यामुळे मीही काही करू शकत नाही. आणि मी जसं साहेबांना विचारलं दुसरं कोणी भेटेल का, तेही म्हणले आज तर कोणी येऊ शकत नाही. त्यामुळे मला आता हा प्रवास एकट्याला जायचा होता. त्यामुळे मी आता आपल्या प्रवासाच्या वाटेला निघणारच होतो. जरा गाडीगिडीवर पाणी मारलं आणि निघालो. मित्रांनो, आता मी 10-15 किलोमीटर पार केला असेल आणि पुण्याच्या बाहेर पडलो असेल. जरा काही मलाही भूक लागली होती, कारण मी घरून थोडाच नाश्ता करून आलो होतो आणि माझ्याजवळही डब्बा होता. परंतु मी स्वतःच्या मनात म्हणालो, यार आपण जर पहिलेच जर जेवण करून आलो असतो तर आपल्याला आता भूक लागली नसती. परंतु जाऊ द्या म्हटलं, आपण आणि 5-10 किलोमीटर चलूत, रस्त्याच्या कडेला गाडी लावून आपण डब्बा वगैरे खाऊन घेऊ. मित्रांनो, पुन्हा मी प्रवासाला लागलो.
9-10 किलोमीटर झाले असतील. रस्त्याला सन्नाट काळोख पसरलेला. आज काही हायवे तेवढा भरलेला दिसत नव्हता. आज मला रस्त्यावर गाड्यांचीही गुंतवणूक कमीच दिसत होती. त्यामुळे मी जरा विचारच करत चाललो होतो. म्हटलं आज कसलं काय, आज तर काहीच नाही आणि वरून गाड्याही रस्त्यावर कमीच आहेत. परंतु मी ही गोष्ट मनाला लावून घेतली नाही. आता मी रस्त्याने चलतच होतो. तितक्यात मला रस्त्याच्या कडेला एक बोर्ड दिसला, ढोकसांगवीकडे जाणारा सर्वात सोपा मार्ग. ते जरा बघून मी अचकित झालो. म्हटलं इथून तर ढोकसांगवी आणि 50 किलोमीटर दूर आहे, वरून इकडून 30च किलोमीटर दाखवत आहे. म्हटलं हे कुठला तरी सोपा मार्ग असेल. मी जरा गाडीच्या खाली उतरलो. गाडी चालूच होती आपली. खाली उतरलो तो सगळीकडे भन्नाट काळोख, वारंही खूप चालू होतं. रात्रीचे किडे जोरजोरात वरडत होते. किरकिर आवाज सगळीकडे घुमत होता आणि त्यामध्ये माझ्या ट्रकचा आवाज हा खूप विचित्र वाटत होता. मी त्या तिकडे जाऊन जरा बघितलं, तिकडे एक रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या मधोमध मला कोणीतरी उभं असलेलं दिसलं. मी म्हणलं, एवढ्या काळोखात कोण उभा असेल तिकडे? जरा माझ्या अंगावर काटे आले. मी घाबरलो. म्हटलं एवढ्या रात्री इकडे कोण आलं असेल? परंतु मी लगेच ट्रकमध्ये चढलो. माझे दोन्ही दरवाजे बंद केले आणि हळूहळू रेस देऊ लागलो. मी जशी जशी रेस दिली तशी तशी ती आकृती मला दूर दूर होत दिसली. मी आता जवळपास 1 किलोमीटर चाललो असेल. मलाही काही आता जाणवत नव्हतं. रस्त्यावर फक्त गाडीचा उजेड दिसत होता आणि गाडीच्या वाऱ्यामुळे इकडं तिकडं हलणारी झाडं. आता मी एकदम मजेत जात होतो, परंतु माझ्या मनातली भीती मला काही सुधरू देत नव्हती. मला असं वाटायचं कधी मला कोणी हाक मारेल आणि कधी मला कोणी ओरडत आहे असा मला अभाव व्हायचा. परंतु मी काही तिकडे लक्ष दिलं नाही. जरा पुढे गेलो तर माझं लक्ष त्या व्यक्तीकडे गेलं आणि मी जे ते डोळ्याने पाहिलं त्याच्याकडं माझे लक्षच नाही. मित्रांनो, मी त्या माणसाला बघितलं तर मीही थक्क झालो. तो माणूस रस्त्याच्या साईडकून मला लिफ्ट मागत होता.
त्याचं जरा वय झालंच असेल आणि तो एवढ्या रात्री इकडे काय करत असेल? माझ्या मनात फक्त एकच प्रश्न. मी गाडी त्याच्या जवळ नेली आणि हळूच खिडकीचा काच उघडला आणि त्याला म्हणालो, हो आहो आजोबा, इकडे काय करत आहात तुम्ही रात्री? मी त्यांना दुबारा आवाज दिला, अहो आजोबा, मी तुम्हालाच बोलतोय. परंतु आजोबांनी मला काहीच रिस्पॉन्स दिला नाही. म्हटलं, हा व्यक्ती 100% येडा असेल, काय नुसता रात्री गाडीला थांबवतो आणि वरून हाकही देत नाही. मी त्याच्या या गोष्टीवर नाराज होतो, परंतु त्याला म्हणून दाखवायची माझी हिंमत नव्हती. मी म्हणत होतो, एवढ्या रात्री कोणालाही काही कसं बोलल्यावर चलेल. माझ्या मनात तर वेगवेगळे विचार चालू झाले. कधी कधी तर वाटायचं तो कुठला चोर आहे आणि कधी कधी तर वाटायचं तो कुठलं भूतच आहे. परंतु या दोन्ही मार्गाकडे मला काही सुचत नव्हतं. त्याला काय बोलावं मी, मला हे काही समजत नव्हतं. जणू मी 2 मिनटं तिथे माझ्या मनाला आणि माझ्या हातालाही काय झालं, माझा ट्रक चालवण्याची इच्छाच होत नव्हती. परंतु जसं मी पुन्हा त्याला हाक मारली, मी त्याच्याकडे पुन्हा पाहण्याचं बघितलं, परंतु मी जे पाहिलं ते माझ्या डोळ्यावर विश्वासच होत नाही. जे मी पाहिलं तिथे कोणीच नव्हतं. तिथे भन्नाट काळोख पसरलेला. हे पाहताच माझ्या काळजात झटका आल्यासारखं झालं आणि अंगावर शहारे येऊ लागले. मी एकदाच माझं मन जागीच थांबलं. मला ते पाहताच ट्रक चालवण्याची इच्छाही होत नव्हती. जणू माझ्या मनावर कोणी कब्जाच केलेला आहे, मला असंच वाटायचं. परंतु मी जरा हललो आणि इकडे तिकडे पाहताच मी शुद्धीवर आलो आणि मी जसा एक्सिलेटरवर पाय दिला, भन्नाट जोरात गाडी पळवली आणि मी काही थांबवलीच नाही गाडी. 2-4 किलोमीटर गेल्यावर पुन्हा मला तसाच आवाज आला. मला तो आता आवाज माझ्या नावावरून होता. ते ऐकताच मी जरा विचित्र झालो आणि तो आवाज कुठून येत होता? माझ्या ट्रकच्या मागून. आता मला जरा मॅड हेडसारखंच झालं. म्हणलं, आता आपल्या ट्रकमध्ये कोण बसलंय? आपण तर एकटेच आलो होतो.
परंतु मला काहीच कळत नव्हतं. मी तसा ट्रक चालू ठेवला आणि काहीच अंतरावर तो म्हातारा व्यक्ती पुन्हा दिसला मला. आता तो काही साधा नव्हता. मी ट्रकमध्ये बसूनही त्याची उंची जवळपास 7-8 फूट होती. इतका मोठा व्यक्ती तो माझ्याबरोबर ड्रायव्हिंग सीटला लागायसारखा दिसत होता. माझ्या तर मनामध्ये विचित्रच होत होतं, परंतु मला करताही काहीच नव्हतं. मी तशीच गाडी पळवली. माझ्या मनात खूप भयानक भयानक विचार येऊ लागले, परंतु त्या विचारावर मला काहीच सोसता येईना झालं. मला आता इतकी भीती वाटत होती, मी एक्सिलेटरवरून पायच काढत नव्हतो आणि तो व्यक्ती माझ्या ट्रकसोबत पळत होता. बापरे, एवढं भयानक दृश्य ते माझ्या डोळ्यांनी पाहिलं. कधी कधी तर तो माझ्या ट्रकच्या समोरून पळत जात होता. मला इतकी भीती वाटत होती, मी शब्दात काही कोणाला सांगू शकत नाही. मी पुन्हा त्या कामाला कधीच गेलो नाही आणि आजही त्या कामाचा जरी विचार केला तर मला रडूच येतो. म्हणतो की आपण एकदा वाचलेलो आहो, परंतु या डबल कधीच कामाला जाऊ नये. मित्रांनो, जर तुम्हाला हा अनुभव आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईबर आणि शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन थरारक अनुभवामध्ये.